तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
भावाच्या वाटणीपत्रावरून फेरफारावर नाव लावण्यासाठी 2000 रुपयांची लाच घेणारा पाथरी तालुक्यातील बाबळगाव तलाठी सज्जाचा तलाठी अनिल देवीदासराव कदम याला लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या अधिकाऱ्यांनी 23 फेब्रुवारी रोजी रंगेहात पकडले व त्याच्याविरुद्ध पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तक्रारदार आणि त्याचा भाऊ त्याच्या वाटणीपत्रावरून फेरफाराला नाव लावण्यासाठीचा अर्ज पाथरी तहसीलदारात यांच्याकडे प्रलंबित होता. सदर अर्जावरून सुनावणी होऊन फेरफार करण्यासाठीचा आदेश तहसीलदार यांनी दिला होता. सदर आदेशाची प्रत तक्रारदाराकडे तलाठी अनिल कदम यांना नेऊन दिली होती. त्यावेळी काहीतरी चहा पाण्याला पैसे द्या अशी मागणी तलाट्याने केली. काही दिवसानंतर फेरफाराचे काम झाले का म्हणून तक्रारदाराने फोन करून तलाठी कदम यांना विचारणा केली. तुम्हाला सगळं फुकटच व्हावं वाटतंय असे तलाट्याने सुनावले व 2000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. तक्रारदाराला हा आपल्यावरील अन्याय असल्याचे वाटले. त्याने 22 फेब्रुवारी 2024 रोजी परभणीच्या लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून रीतसर तक्रार केली. एसीबीच्या अधिकाऱ्यांनी पंचाला समक्ष घेऊन पडताळणी केली तेव्हा पंचासमक्षही फेरफार कामासाठी 2000 रुपयांच्या लाचेची मागणी करण्यात आली. दरम्यान 23 फेब्रुवारी 2024 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या अधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश कुमार स्वामी, पोलीस उपाधीक्षक अशोक इप्पर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बसवेश्वर जकीकोरे, नीलपत्रेवार, भूमकर जिब्राईल शेख कदम यांनी सापळा रचून लाचेची रक्कम घेताना तलाठी अनिल कदम यास रंगेहात पकडले व त्यांच्याविरुद्ध पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. अनिल कदम यांच्याकडे बाबळगाव तलाठी सज्जा सोबतच पाथरी तालुक्यातील गुंज खुर्द येथे तलाठी पदाचा अतिरिक्त पदभार आहे. अनिल कदम हा परभणीच्या जिंतूर रोडवरील जिजाऊ नगर येथील रहिवासी आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.